बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शरद पवारांच्या मंडल यात्रेची. तब्बल बावन्न दिवस चालणाऱ्या या मंडल यात्रेत मंडल आयोगाच्या शिफारसी शरद पवारांच्या काळात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली कशा लागू केल्या गेल्या याची माहिती ओबीसी मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. याशिवाय मंडल आयोगाला भाजपचा कसा विरोध होता हे सुद्धा या यात्रेदरम्यान सांगितलं जाणार आहे. नेमकं या यात्रेचं प्रयोजन काय आणि या यात्रेच्या माध्यमातून खरंच शरद पवारांच्या पदरात काही मंगल पडणार आहे का, या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूयात.
छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि चौदा हजार आठशे सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीनं नागपुरातून मंडल आयोग यात्रेचा शुभारंभ केलाय. मंडल यात्रेच्या माध्यमातून Sharad Pawar गट गावागावात पोहोचणार आहे आणि या यात्रेचा मुख्य उद्देश आहे ओबीसी मतदारांचा पाठिंबा मिळवणं. त्यासाठी मंडल आयोगाची माहिती लोकांना देणं, मंडल आयोगाबाबत भाजपची काय भूमिका होती ते मतदारांना सांगणं आणि आयोगाच्या शिफारसी लागू करण्यासाठी Sharad Pawar यांनी घेतलेला पुढाकार याचा इतिहास घराघरात पोहोचवणं.
या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये ही यात्रा पोहोचल्याच्या नंतर या यात्रेचा उद्देश मंडलची आपली भूमिका आणि आज देशाचं राज्य ज्यांच्या हातात आहे त्यांची भूमिका ही सामान्य लोकांना समजून सांगण्याचं काम हे या निवडणूक यात्रेमध्ये करायचं.
गेल्या दोन दशकात भाजपनं ओबीसी मतदारांना आपल्या बाजूनं वळवलंय. भाजप आणि ओबीसी मतदारांचं हे समीकरण विरोधकांसाठी अडचणीची बाजू झाली आहे. म्हणून ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी पवारांनी नवी रणनीती आखली आहे. या रणनीतीचा पहिला टप्पा म्हणजे मंडल आयोगाचा इतिहास ओबीसींपर्यंत पोहोचवला जाईल. एकोणीसशे एकोणऐंशी साली मोरारजी देसाई सरकारच्या काळात मंडल आयोगाची स्थापना झाली. बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली देशातील इतर मागासवर्गीयांचं सर्वेक्षण करण्यात आलं. आयोगाच्या अहवालानुसार ओबीसींमध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आणि लोकसंख्येमध्ये बावन्न टक्के वाटा असल्याचं निदर्शनास आलं. एकोणीसशे ऐंशी साली आयोगानं ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची शिफारस केली. मात्र काँग्रेस सत्तेत असताना मंडल आयोगाच्या मागणीकडे दुर्लक्ष झालं. दहा वर्षांनंतर जनता दलाच्या सरकारमध्ये आयोगाची अंमलबजावणी झाली. पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी अंमलात आणल्या. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी याला खूप विरोध केला, मात्र हळूहळू सर्वांचा विरोध निवळला. सर्वोच्च न्यायालयाकडून ओबीसी आरक्षणावर मोहर पडली. राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातही ओबीसींना आरक्षणाचा लाभ मिळाला.
मंडल आयोग लागू झाल्यानंतर देशाच्या राजकीय परिस्थितीत लक्षणीय बदल घडले. ओबीसींना आपल्या मतांची ताकद कळल्यामुळे नवी व्होट बँक अस्तित्वात आली आणि राजकीय आरक्षणामुळे ओबीसींचं नेतृत्व उदयास आलं. मंडल आयोगाचा इतिहास मांडल्यानंतर रणनीतीचा दुसरा टप्पा असेल मंडलबाबत भाजपची भूमिका मतदारांना सांगणं. मंडल आयोग अंमलात आला तेव्हा राज्यात काँग्रेसचं सरकार होतं आणि मुख्यमंत्री पदावर होते स्वतः Sharad Pawar. ओबीसी आरक्षणाला भाजपचा विरोध होता असा आरोप Sharad Pawar यांनी केलाय.
मंत्रिमंडळाचा निर्णय झाला, पण भाजप किंवा त्या काळातला जनसंघ यांचे जे नेते होते त्यांनी या कार्यक्रमाला विरोध केला. मंडळाचा विचार आम्हाला मंजूर नाही ही भूमिका घेतली झाली. लालकृष्ण अडवाणी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी याला विरोध केला. सुदैवानं महाराष्ट्रामध्ये राज्याची जबाबदारी ही माझ्याकडे होती. मंत्रिमंडळाची बैठक आम्ही लोकांनी बोलवली आणि सविस्तर चर्चा की हा मंडळाचा निकाल सामान्य माणसाला, मागासवर्गीयाला, ओबीसीला न्याय देत असेल तर याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होणार म्हणजे होणार. आणि हा निकाल आम्ही घेतला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादीनं कंबर कसली आहे. लोकसभा निवडणुकीत मविआला मोठं यश मिळालं, पण विधानसभा निवडणुकीत मविआ सपशेल फेल झाली. या पराभवाला ओबीसी विरुद्ध मराठा वादाची सुद्धा किनार होती. भाजपनं एकीकडे मराठा समाजाला केवळ आश्वासनांवर थोपवलं तर ओबीसी समाजाला आरक्षणाला धक्का लागणार नाही असा विश्वास दिला. पर्यायानं ओबीसी मतदार भाजपच्या पाठीशी ठाम राहिले. मात्र यावेळी भाजपच्या ताकदीवरच घाव घालण्याचा पवारांचा डाव दिसतोय.
आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसींची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. वर्षानुवर्ष जे त्यांनी ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं, कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत, ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावलाय असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत, पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या.
आणि आत्ता त्यांना निवडणुकीमध्ये पुळका आला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या की आता ओबीसी समाज ओबीसी समाज ना कधी Sharad Pawar साहेब आणि स- यांनी ना कधी ओबीसी समाजाचं भलं केलं, ना कधी मराठा समाजाचं भलं केलं. मराठा समाजाला आपसात भांडवत ठेवलं. आज मराठा समाजाला जे काही त्या ठिकाणी वाव आहे तो देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने केलं. म्हणजे ना मराठा समाजाला कधी न्याय दिला, ना ओबीसी समाजाला कधी न्याय दिला. आता नौटंकी चालू केलं आहे.
आगामी निवडणुकांमध्ये ओबीसी व्होट बँक निर्णायक ठरणार आहे. अशात राष्ट्रवादीला ओबीसी मतदारांच्या मनात जागा मिळवायची आहे. आता Sharad Pawar यांच्या या प्रयत्नांना कितपत यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.